धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे जुने विश्वासू सहकारी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी, शिवसेना ठाणे शहर समन्वयक प्रकाश पायरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. प्रकाश पायरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दिवसभर विविध प्रकारचे उपक्रम राबवले गेले. प्रकाश पायरे यांना यावेळी शुभेच्छा देण्याकरिता विविध मान्यवर मंडळी दाखल झाली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरनं शुभेच्छा दिल्या, तर नौपाडा येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्याकरिता लोकसभेचे खासदार व शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक विभाग प्रमुख पवन कदम, माजी नगरसेवक भास्कर पाटील, ठाणे लोकसभा सचिव बाळा गवस, नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती, ठाणे परिवहन समितीचे माजी सदस्य राजेश मोरे, समाजसेवक प्रीतम राजपूत, समाजसेविका सीमा राजपूत, शिवसेना सचिव राजू कुलकर्णी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाहक सर्वेश झेंडे, गोरसगृहाचे मालक पुराणिक, गुजराती समाजाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, सभासद यांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
पहिल्याप्रथम तुम्ही दिलेल्या शुभेच्छा स्वीकारतोय. वाढदिवस येतच असतो आणि आपली कामं चालू असतात. आज वाढदिवस म्हटलं की आपण नवीन संकल्प करतो किंवा काय करतो, हे करण्यापेक्षा जी माझ्या प्रभागातली प्रभाग क्रमांक एकवीसमधली जी कामं शिल्लक आहेत, जी वर्षानुवर्ष बाकी आहेत, त्यांच्याकडे माझा फोकस नक्कीच राहणार आहे पुढच्या एका वर्षामध्ये. चिखलवाडीतला कायमस्वरूपी असले प्रॉब्लेम, जिथे पा पा पावसाने पाणी भरलं की कायमचं पाणी तुंबतं आणि कायमचा प्रॉब्लेम आहे, तो एक प्रॉब्लेम असेल, किंवा रामबर्तोडचा नाल्याचा प्रॉब्लेम आहे, ते कायमस्वरूपी पाणी तुंबतं, ते काही प्रॉब्लेम मी सॉल्व पण केले. असे जे मेजर प्रॉब्लेम आहेत ते आम्ही हातात घेतलेले आहेत आणि ते पूर्ण करायचा प्रयत्न मी करतो आहे. नौपाड्यातल्या जवळजवळ पंचवीस एक बिल्डिंग अशा होत्या ज्यांना गॅसची पाईपलाईन मिळाली नव्हती, त्या पूर्ण करण्याचा मी संकल्प केला आहे आणि मेजर बिल्डिंगमध्ये आता काम चालू पण झालं. आपण गेले तीस वर्ष उपक्रम ते वह्या वाटप असेल किंवा स्वस्त धान्य असेल किंवा कॅम्प असतील, मेडिकल कॅम्प असेल, हे आपण बद्दल दरवर्षी करत असतो, त्यात नाविन्य असं काही नाही. पण माझे आता ज्येष्ठ नागरिक कार्ड आहे किंवा जे बाकीचे सगळे जे कार्ड मिळतं, आधार कार्ड असेल, आधार कार्ड अपडेट करणं गरजेचं आहे. सध्या काय होतं, पाच वर्षानंतर जर आधार कार्ड अपडेट नाही केलं तर तुम्हाला ते होत नाही. तेव्हा मी कॅम्प लावला होता, आता दोन दिवसापूर्वी लावला होता, तेव्हा तीनशे एक लोकांनी त्याला फायदा याचा घेतला. तसा कॅम्प आम्हाला आता लावायचा आहे. त्यात मी सगळी कार्ड जे असतात, लोक ज्येष्ठ नागरिक कार्ड लागतं, आयुष्यमान कार्ड लागतं, पण हे सगळी कार्ड्स तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच वेळी मिळतील असा मी एक प्रयत्न करतो आहे पुढच्या महिन्यामध्ये. निवडणुकीसाठी संकल्प करणं मला पटत नाही. संकल्प असा असावा जो लोकांच्या फायद्याचा असावा. निवडणुका ह्या येतच जातात, त्यासाठी काय वेगळं करायची गरज नाही. आणि मी तर म्हणतो माननीय आमचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि संसदरत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांनी जी कामं केलेली आहेत ती कामं जरी आम्ही लोकांपर्यंत पोहोचवली ना तरी आम्हाला मतं मागायची गरज लागणार नाही आहे. एवढी कामं त्यांनी केलेली आहेत. आता मागच्या अडीच वर्ष जेव्हा शिंदे शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की महिला महिला ह्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल होत्या. मग त्यांच्या वेटबिगरी असतील काम करण्यावर असेल, वीटभट्टीवर काम करणार असेल, ऊसतोड का करणार असे काम करत असतात किंवा शेतावर काम करणार असतात, या महिलांकडे रो जेव्हा काम तेव्हा त्यांना पैसे मिळत होते. अशा महिलांसाठी काय ते करावं म्हणून जी शिंदेसाहेबांची योजना काढली, मुख्यमंत्री महिला लाडकी बहीण योजना, आणि त्या योजने एक गेम चेंजर योजना ती ठरली. आणि त्या योजनेमुळे आज तुम्ही बघाल तर जवळ दोन करोड पासष्ट लाख महिलांना त्याचा फायदा झाला आणि त्या फायद्यातनं महिला आता रोजगार निर्माण करत आहेत. ही अशा योजना महत्त्वाच्या आहेत. आणि त्यात त्या त्यांच्या लक्षात आलं मुख्यमंत्र्यांच्या, मग आताचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांच्या, की महिला ह्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. मग त्यांनी आता उपमुख्यमंत्री आरोग्य महिला आरोग्य ही योजना काढली आणि त्याचा फायदा घेतात. का होतं, कॅन्सर जो हा रोग आहे, हा रोग आहे हा तुम्हाला आधी कळत नाही, हा लास्ट स्टेजला कळतो. म्हणून आम्ही आता मी तर माझ्या वाढदिवसाला हा संकल्प केला आहे की माझ्या प्रभागातल्या नाही, अख्खे ठाणे शहरातल्या ज्या महिला असतील यांच्या सगळ्या आरोग्य चेकअप करायचे आपल्याला. जे चेकअप केल्यानंतर की आपल्याला कळेल की पहिल्या फर्स्ट स्टेजला जर असतील तर त्यांचं निदान होईल आणि त्यांच्यावर आपण काम करू शकतो. आज कुठल्याही महिलेला, महिला ही आपल्या घर बघते, आपल्या स्वतः शरीराकडे बघत नाही आहे आणि तो आपला संकल्प माझ्या वाढदिवसासाठी नक्की असेल.